आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आत्ताची एक आनंदाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. जसे की namo shetkari mahasanman निधी योजनेचा चौथा हप्ता कधीपासून बँक खात्यात जमा होणार आहे त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, भारत सरकारकडून म्हणजेच केंद्र सरकारकडून पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत दरवर्षी शेतकऱ्यांना सहा हजार रुपयांची आर्थिक मदत केली जाते. त्याच धर्तीवर महाराष्ट्र शासनाकडून देखील namo shetkari mahasanman yojana राबविण्यात येत आहे. या नमो शेतकरी योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात डीबीटीद्वारे राज्य सरकारकडून दरवर्षी प्रत्येकी सहा हजार रुपये जमा केले जातात. या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आतापर्यंत तीन हप्त्यांचे पैसे जमा करण्यात आलेले आहेत. मात्र आता शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. अशातच राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. परळी येथील कृषी महोत्सवाच्या माध्यमातून राज्यातील जवळपास एक कोटी वीस लाख शेतकऱ्यांना नमो किसान महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता राज्याचे मुख्यमंत्री, केंद्रीय कृषी मंत्री व इतर मान्यवरांच्या हस्ते आजपासून म्हणजेच बुधवार एकवीस ऑगस्ट पासून जमा करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. चौथ्या हप्त्यापोटी सुमारे एक कोटी वीस लाख शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात प्रत्येकी दोन हजार रुपये जमा करण्याचे आदेश राज्य सरकारने दिले आहेत. या संदर्भातील शासन निर्णय अर्थातच जी आर राज्य सरकारकडून मंगळवारी म्हणजेच मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.